आता घरातले काही छोटे-छोटे डिसिजन असतील, तर ते कोण घेतं?
हा.
डिपेंड्स, किचनचे असतील तर मी. <laughs>
म्हणजे असं काही पडदे बदलणं असेल, ग्रोसरीज आणणं असेल, दोघं.
नाही, मी.
तू? मग संकेत काय करतो?
संकेत मोठे डिसिजन घेतो.
मोठे म्हणजे
घरात गाडी आणणे, घर घेणे, हे सगळे डिसिजन ते.
संकेत मोठे डिसिजन घेतो. काय डिसिजन संकेत प्लीज?
काय आता
ग्रोसरी आणणे हे त्याचं डिसिजन नाहीये.
नाही, नाही. पण तो मदत तरी करतो का? की हे आणूयात, हे पडदे घेऊयात.
हो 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 तो मदत काय करतो माहितीये?
हं.
तो मला स्विगी उघडून देतो, मला हे हवंय, हे ऑर्डर कर.
हे हे पाहिजे.
<laughs> ही मदत करतो.
सिम्पल, उगाचच गोष्टी कॉम्प्लिकेट का करायच्या नाही का?
बरोबर.
मला ब्लॅकबेरी खायची आहे,
ज
हा, ओके, ब्लॅक
ब्लॅकबेरी, मला ब्लूबेरी हवी आहे, ब्लूबेरी हवी.
हे पाहिजे, हे.
काय म्हणजे तू मला हे हवंय बस.
तू दे, पण तू का नाही करू शकत ऑर्डर?
नाही नाही, मग माझी प्रोसेस लेंदी आहे.
<laughs> बापरे,
मग मी ब्लूबेरी घ्यायला जाणार म्हणजे मग मी तयार होणार, मग मी आज कुठली गाडी घेऊन जाऊ तिथून सुरुवात करणार, मग मी मग मी अजून दोन जणांना बोलणार, सुन सुन घर पे अपने को जाने का है, हा आया कि, किधर जाने का है, ब्लूबेरी लेने का है, हा ठीक आहे.
अ, ओह! ब्लूबेरी लाने.
मग तो मार्केट शोधणार, म्हणजे साधारण तो वाशी एपीएमसी मार्केट पर्यंत मला घेऊन जाणार ऑथेंटिक ब्लूबेरी शोधायला.
अरे देवा!
ती म्हणते भाई बेट
बस
<chuckles>
डिझेल
तू, मी
मिळाला.
पाणी सगळं कशाला इतकं, मी स्विगी नऊ मिनिटात घरी येतं.
मागवते पटपट.
<laughs>
असं फणसाबद्दल आता रिसेंट झाला आणि माहितीये का,
हं.
होय का?
मला मला फणस खायची खूप इच्छा होत होती.
हां.
मला मी शोधत होते आणि ते सोल्ड आउट होतं.
ओके.
तर ह्याचं असं झालं की थांब मी आणतो तुझ्यासाठी. ती दोन दिवसांनी आली आहे. ते फणस दोन दिवसांनी घरी आलंय, कारण ते प्रोसेस.
पण मी दोन दिवस शोधत होतो.
कुठे?
मी पुण्याला गेलेलो फणस शोधायला, मी पुण्याहून
अरे देवा!
नशीब कोकणात नाही गेला.
तिच्यासाठी फणस आणलेलं आहे.
<laughs> नशीब कोकणात नाही गेलास.
पुण्याला मिळत होतं, एक दिवस जायला लागला. मी म्हटलं आता गेलोय त्याच दिवशी काय परत यायचं.
<laughs> अरे पण इथे मुंबईत पण मिळालं असतं.
नव्हतं त्या क्वालिटीचं चांगलं
त्या
हा, म्हणजे त्याला ते
नव्हतं होतं. अच्छा,
क्वालिटीचं चांगलं फणस असं म्हणायला.
नाही, त्या क्वालिटीचं म्हणजे त्याला ते दोन प्रकार असतात फणसात, कापा आणि
हो हो, गुड क्वालिटी.
बरका काप आणि बारका.
बरका.
हं.
तर बरका मला आवडत नाही, तर ही त्याला त्याला सगळीकडे बरकाच दिसत होता.
आवडत नाही.
मला म्हणे अगं ते मला आहे ते आणू का?
<laughs>
बरं पहिले मला शिकावं लागलं कापा आणि बरका काय, मग तर वेळ लागणार ना की नाही ये नाही चाहिए, ये किधर अवेलेबल है, त्या मार्केट यार्ड मध्ये अवेलेबल, किधर है मार्केट, दोन सौ
तर बरका म्हणजे काय? बरोबर आहे.
पुण्याला.
किलोमीटर लांब.
दोन दोन दिवस लागले, बरोबर आहे.
मग मग ज्या दिवशी गेलो त्याच दिवशी कसं येणार मग सासरे
एक दिवस एक दिवस समजून घ्यायला, एक दिवस आणायला.
मग
एक्झॅक्टली
दोन दिवस.
नाही, दोन दिवस मी पुण्यातच होतो.
<laughs>
मग आलो दुसऱ्या दिवशी.
आता घरात छोटे अ, कामं असतील, तर ती कामं वाटून घेण्यात आली आहेत का तुमच्या दोघांमध्ये? की भांडी हा घासणार, लाईट बिल हा भरणार, जेवण हा बनवणार, लादी हा पुसणार, असं काही आहे का?
मग मी सांगतो, प्रत्येक गोष्ट व्यवस्थित वाटून आलेली, फिफ्टी फिफ्टी.
मी सांगतो. ए, कशी काय?
सगळं किचनचं आवरणे, घर आवरणे, हे करणे, बाकीच्या ज्या सगळ्या गोष्टी ते सगळे सुपर्णा करणे. माझ्याकडे खूप महत्वाचं काम दिलेलं आहे, गप्प बसणे.
हां. अच्छा.
मध्ये लुडबुड सहन होत नाही मॅडमला, नाही, त्यामुळे मी गप्प बसण्याचं काम घेतलेलं आहे.
नाही. ओके. ओके.
बाकी सगळे कामं मॅडम करतात.
suparna करते.
हो,
हा काहीच नाही करत.
करतो तो.
मला असिस्टंट म्हणून वापरलं जातं.
जरा लसूण काढून दे, आता ते चीज म्हणजे काप, त्यांना लसूण काप.
<laughs> हे घे.
सांगते मी, सू शेफ आहे तो माझा, सू सू
हां, ओके. सू
हा, सू
शेफ,
शेफ हेल्प करतो.
शेफ या हेल्प कर.
सगळे हेल्प करतो
असेच ते.
असिस्टंट ला सू शेफ असं नाव दिलेलं आहे त्याने, असिस्टंट बनवलंय त्याने मला.
कोणत्या कामाचा कंटाळा येतो? म्हणजे सुपर्णाला कोणत्या कामाचा कंटाळा येतो? संकेतला कोणत्या कामाचा कंटाळा येतो?
कुठल्या येत नाही,
मला.
<laughs> मला काही येतच नाही.
कुठल्या येत नाही.
मला येतो, मला भांडी, झाडू, फरशी, म्हणजे थँकफुली आपल्या सगळ्यांकडे हेल्प असते, पण अं, त्या ज्या दिवशी येत नाही ना त्या दिवशी फुल असं असतो, अरे देवा आता काय करायचं, फुल फुल.
भांडी घासायचा. असते. नाही. अरे बापरे! एवढं काम.
त्या दिवशी एक स- वेगळा एक तांडव असतो घरात आमच्या.
संकेतला कोणत्या कामाचा कंटाळा येतो? मला प्रश्न विचारताना हसायला येतं कारण की त्याचं रिएक्शन कसं येणार?
बोल बोल. नाही नाही बोल ना, मला कुठल्या कामाचा कंटाळा येतो सांग ना.
<laughs>
तुला
सांग ना, सांग ना.
कुठल्या कामाचा कंटाळा येतो?
मला कुठल्याच कामाचा कंटाळा येत नाही म्हणून उत्तरच नाहीये.
कारण की तो कामच नाही करत.
मी काय हे मी नाही बोललो, मला कुठल्याच कामाचा कंटाळा येत नाही, मी एवढंच बोललेलो आहे.
त्याला कुठल्याच कामाचा कंटाळा येत नाही, पण करायची वेळच येत नाही, त्यामुळे त्याला कंटाळा येत नाही.
येत नाही. बरोबर.
हे खरंय, मी ऑन रेकॉर्ड सांगतो, हे खरंय.
बरोबर.
बायको असावी तर अशी.
अशी. हम्म.
बरोबर बोललो ना?
<laughs> ओके. सो अगेन भांडणं कोणत्या कारणांवरून होतात तुमच्यात?
कुठल्याही अरे ही उशी अशी का ठेवलीये, हे बरं दिसतंय का?
कुठल्या? म्हणजे फॉर एक्झाम्पल एक. <laughs> हं.
नाही, मग मी ती अशी ठेवतो. अशी कोणी उशी ठेवतो का मागे?
होतं का? अरे!
अरे पण मला नाही बसता येते ना व्यवस्थित, मला उशी आत्ता अशीच हवी आहे.
<laughs>
कचऱ्याचा डबा उघडून कचरा तिथे का नाही जात, <laughs> इथून असं
म्हणजे हे मी सपोज कालचा किस्सा आहे, एक लस्सी मला ना आता सध्या हे झालेलं आहे, काय काय म्हणतात त्याला, लथ लथ लागली, हा क्रेविंग होते
आता नका. क्रेविंग, लत लागली.
क्रेव्हिंग.
मला मिल्कशेक वगैरे टाईप गोष्टी प्यायच्या, म्हणजे थंड, हा मोस्टली
हं. थंड. हं.
नाही थंड नाही,
milkshake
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 milkshake milkshakes.
मिल्कशेकचे. हं.
तर मी ते मिल्कशेकची काल बॉटल आणली, त्याच्याबरोबर एक लस्सीची बॉटल पण आली, छोटीशी अशी होती, तर जरा छान वरती
हं. हं.
सील.
डायरेक्ट सील होतं ते रॅपिंग वालं, तर ते मी काढलं आणि मी बोलत होतो.
हां. ओके.
suparna जिथे उभी होती त्याच्या खाली असं एक कंपार्टमेंट आहे, त्या कंपार्टमेंटच्या आतमध्ये डस्टबिन आहे बरं का.
हां. ओके.
तर suparna तिथे उभी होती बाहेर, आणि मी असं ती प्यायलो आणि मी ते फक्त ते वरचं एवढंसं चिठोरड सिल्वर फॉईल, ती बोलता बोलता असं म्हटलं हम्म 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 नाही नाही म्हटलं तू काम झालं की सांग, मी हे करतो.
खाली पडला.
आणि असं दोन पावलं मागे आलो, दोन पावलं मागे आलो मी, हे बोलता तुझं काम झालं की सांग, हे बोलून ही जागा आहे का कचरा फेकायची, ही जागा आहे कचरा फेकायची, आपल्याकडे दिलाय ना डस्टबिन, त्याच्यामध्ये आहे ना डस्टबिन बॅग, टाकायला काय त्रास, म्हटलं तू उभी आहेस तिकडे, मग मला सांगायचं ना, म्हटलं मी आता काय बोललो, तुझं काम झालं की सांग, मी ते उघडतो आणि टाकतो.
<laughs> हे करतो.
आता याच्यात चूक कोणाची आहे, मी काय केलं याच्यामध्ये?
पण तुम्हाला हे नव्हतं सांगितलं ना की मी त्याच्यामुळे तुला सांगतोय की काम झालं की सांग.
अरे तुझ्या समोर मी लस्सी पितोय, मी तुझ्या समोर ते सिल्वर फॉईल काढली आणि हातात एवढी एवढीशी होती ती, काय किती फरक पडला असतो त्याच्याने, तिथे ठेवली, काय फरक पडतोय?
कळलं कशावरून भांडण होऊ शकतात.
तसं कशावर
कशावरूनही भांडण होऊ शकतात.
होऊ शकतात. ओके, सो <clears throat> आता ही छोटी छोटी भांडणं आहेत, राईट? सो एखादं भांडण अवॉइड करायचं झालं तर त्यासाठी कोणती ट्रिक वापरता? चल आता म्हणजे ह्याच्यावरून भांडण, संकेतला जसं सुपर्णा म्हणाले की कशावरून भांडणं होऊ शकतात, तर हे तुला माहित आहे की सुपर्णा ह्याच्यावरून चिडणार आहे, तर तू ते अवॉइड कसं करशील? काय ट्रिक आहे?
अवॉइड नाही करू शकत.
ते ते जमलं असतं तर भांडणच झाली नसती.
<laughs> पण काहीतरी असतं, <laughs> पण काहीतरी असेल ना की आता I know की हा शब्द बोललं किंवा हे हे वाक्य मी बोललो तर सुपर्णा चिडणार आहे, I know that, पण ते अवॉइड करण्यासाठी बोलता ते काय कर, काय ट्रिक वापरतो?
तेच नाही जमत आहे. सॉरी बोलतो, लगेच सॉरी बोलतो, नाही चूक झाली सॉरी बोलतो, नाही होऊ शकत.
त्याचा त्यांनी दोन गाणे बनवून ठेवले.
<laughs>
मला काही झालं जर
आधी हसून घे.
काही झालं कुठलंही, म्हणजे नुसतं संकेत एवढं जरी आलं तरी त्याची रिॲक्शन पहिली ही असते.
चिमणे हो बायको हो बायको तू म्हणशील ते बायको, हो बायको हो बायको हे इथे हे बायको, तू म्हणशील तेच करणार मी माझी बायको ग बायको हो बायको.
गाणं पण आहे. वाव. वाव.
मी दुसरं काहीच नाही करू शकत. आणि तेही जर माझ्याकडून मिस झालं की नाहीच, माती खाल्लीच की हे सांगितलं हे असं इथे ठेवायचंय बरं का, मी आपलं बोलता बोलता निघून गेलो, हा सॉरी हा
नाही, सिमेट्री नीट.
असं इथे पण.
इकडे हे असं झालं, ते नाही झालं, आता मी करून ठेवलं भीतीने, पण ते तसं नाही झालं. आणि ते जर पकडलं गेलं नाही, काही ऑप्शनच नाही त्याच्यातून बाहेर पडायला.
हा.
काय मी कसं निघणार, कसं? चूक झालीये, चूक झाली आणि जर ती गेली इथून, माझ्याकडे एकच गोष्ट आहे जी मी इथून पुढे सगळ्या पुरुषांना सांगतो, सगळ्या मुलांना सांगतो, तुम्ही आता ह्याला कसं तुमच्या शैलीत ढालायचं आणि बोलायचं ते तुम्ही बघा, मी माझं सांगतो, माझ्याकडून चूक झालीये, मला माफ करना suparna shyam, मला माफ करना suparna shyam, सगळ्यात आधी घेणार मी तुझंच नाम, सगळ्यात आधी घेणार मी तुझंच नाम.
करणं.
ओ आणि उडबशा ओ ओ गाईज, हा मूल मंत्र कान मंत्र आहे, हा तुम्ही वापरा, it works, I am telling you.
हो.
Yeah, it works कारण you have to laugh over it. You can't stop. <laughs>
त्यामुळे चूक झाली काय हरकत नाही,
माफी
म्हणजे
वापरा,
मिळतेच.
सुपर्णाच्या नजरेतून तुझ्या चुका हाईड होत नाहीत,
छे छे.
होऊच शकत नाही,
होऊच शकत नाही, आणि तुझ्याकडे मार्ग पण नाही त्यातून बाहेर निघायचा.
काहीच नाही, काही नाही, ऑप्शनच नाही माझ्याकडे, सॉरी.
<laughs> आता घरात कोणाच्या गोष्टी जास्त ऑर्गनाइज असतात आणि कोणाच्या गोष्टी इकडे तिकडे पडलेल्या असतात?
गोष्ट कुठली त्याच्यावर डिपेंड करते.
<laughs>
गोष्ट कुठली आहे त्याच्यावर डिपेंड करतो.
तरी माझ्या कुठलीही असू दे,
ऑर्गनाइज्ड असतात.
कुठली असं. हो.
म्हणजे संकेत त्यावर आता एवढ्या इंटरव्ह्यूवरून मला कळलंय.
I am very organised.
<chuckles> घर ओके.
नाही, मी खूप पर्टिक्युलर आहे की हे इथे तर हे इथेच, ते हल्लं नाही पाहिजे.
<chuckles> ओके. अ, घरात कोणाचे कपडे जास्त आहेत याच्यावरून वाद होतात का?
हो, ह्याचे कपडे जास्त आहेत,
अच्छा, हे उलट आहे, मुलींचे कपडे जास्त आहेत.
ह्याचे खूप कपडे आहेत
हा, मगाशी तो बोलला ना की तुला मॅच करायला तो कपडे घेतो म्हणून.
म्हणून तो खूप कपडे घेतो.
<chuckles> आज पण मॅचिंग केलं, मला ह्याच्याबद्दल पण ऐकायला आवडेल हा.
म्हणजे साधारण ह्याचं तर सांगते, साधारण एक आपलं जर माझं एक कपाट आणि ह्याचं एक कपाट असेल तर ह्याचं दीड कपाट आहे आणि माझं त्यातलं अर्ध आहे.
ओ, ओ. अर्ध आहे. सिरियसली?
ते एवढे एवढेसे कपडे आहेत, असे फोल्ड होतात जातात म्हणून अर्धा आहे.
हे उलट आहे.
एक कपडा एवढे एवढेसे असा टाकला मध्ये गेला. मोठे असतात ना.
पण पण नेहमी आहे ना, नेहमी मुली अ, मुलींच्या म्हणजे नवरे कंप्लेंट करतात की बायकांचे कपडे जास्त आहेत, गर्लफ्रेंडचे कपडे जास्त आहेत. आज बायको कंप्लेंट करते की नवऱ्याचे कपडे जास्त आहेत. तुला काय बोलायला आवडेल ह्याच्यावर संकेत?
बायकोची कृपा. बायको जसे कपडे घालते तसे मी तिला मॅच करायचा प्रयत्न करतो.
कर प्रयत्न करतो.
मग आता जर माझ्याकडे असतील तर ठीक, जर नसतील तर मग मला बाहेरून जाऊन घेऊन येत यावे लागतात आणि ते मी करतो. त्यामुळे मी
आणि असतील तर ते असं असतं की हे मी इथे ते घातलंय तर मला जरा नवीन घेऊन येऊ का मी, किंवा घेऊन येते का तू, त्यामुळे असं
असं मी वीस मिनिटात जाऊन शॉपिंग करून येतो. वीस मिनिटात, मला जास्त वेळ नाही लागत.
पण अ, क- ते जर घातलेलं असेल तर तू ते पुन्हा घालत नाहीस, रिपीट करत नाही,
म्हणजे मी अवॉइड नाही, अगदीच अगदी
नाही नाही
अवॉइड करत अगदीच.
त्याच ठिकाणी, म्हणजे आता ह्याच इंटरव्ह्यूला परत आलो
हा
परत नाही तर ते नाही करणार.
तर मी हा टी शर्ट अवॉइड करेल, नाही तर मग सेम सेम होईल तसं.
हा, ऑब्व्हियसली नाही ना. हा, <clears throat>
बाकी काय नाही तर मी डबल डबल तर आपण सगळेच घालतो.
नाही, कपडे तो
घालतो. पण
हो
रिपीट is normal.
आता पण तुम्ही असं मॅचिंग मॅचिंग घातलंय, black T shirt, white jeans, म्हणजे हे हे कोणाची आयडिया आहे किंवा हे असंच असतं का नेहमी?
हो. Suparna सकाळी जरा सुपर्णाची तब्येत नरम गरम होती म्हणून ती थोडी आराम करत होती, तब्येत व्यवस्थित राहावी इंटरव्ह्यू साठी म्हणून.
हम्म. ओके. नो म्हणून.
आणि मी स्वयंपाक करत होतो.
ओ अच्छा.
तर आज मी स्वयंपाक केलेला आहे.
हो, आज त्याने केला.
हो, त्यामुळे मी वरण भात पोळी आणि भाजी बाहेरून फक्त मागवलेली, म्हणजे कोणीतरी येत होतं म्हणून मग तो बोलला दादा मी घेऊन येतो भाजी.
हम्म. भाजी. काय बाहेरून मागवलं एक्झॅक्टली? काय बाहेरून मागवलं?
तर काय घेऊन आलेला तो?
म्हणजे नाही, डाळ भात अं, बाहेरून मागवलं
नाही नाही नाही, वरण
नाही नाही,
की फक्त वरण घरात
भात तर घरात, वरण भात पोळी
वरण भात पोळी सुद्धा
पोळी, फक्त भाजी बाहेरून मागवली
ते मी घरात बनवलं. फक्त भाजी पण मी करायला रेडी होतो, पण घरात भाजी नव्हती <laughs> म्हणून, नाही तर मग मी भाजी घ्यायला जाणार म्हणजे हा
नव्हती म्हणून नाही केले.
मग
इंटरव्ह्यू
अर अ, हा,
ते
उद्या ठेवावा लागला असता.
बरोबर, हा बरोबर. हम्म.
उद्या वगैरे केलं.
हा.
त्यामुळे मग तो घेऊन आला आणि तसं मी बनवून ठेवलं. आणि तोपर्यंत सुपर्णाची तब्येत जरा टवटवीत झाली.
हम्म. हम्म.
तिला मी म्हटलं जेवण करून घे.
हम्म.
आणि साधारण एक बारा वाजता तयारी करायला घेतली सुपर्णाने.
हम्म.
मग मी असं लॉजिक लावलं, म्हटलं एक तर स्वयंपाक पण करायचा, बाकीची सगळी आवरावरी पण करायची, हॉल थोडासा खराब होता, इकडे लॅपटॉप पडला, इकडे हे पडलंय, तर ते पण थोडंसं आवरायचं.
हा. हा.
म्हटलं हे पण करा, प्लस स्वतः काय कपडे घालायचे हे पण ठरवा.
ते पण डिसाईड करा. हम्म.
पण नाही, मग मी ट्रिक वापरली, जेवण तयार केलं, पहिले सुपर्णाचं जेवण करून दिलं पंधरा मिनिटात पटकन.
हम्म. हम्म.
म्हटलं आता तू बिनधास्त रेडी हो, म्हणजे तू रेडी झाला पण निघो.
हा. हा.
तो आला, आमचं कामाचं बोलणं झालं, आम्ही जेवण केलं, ती बाहेरून आणलेली भाजी, घरात बनवलेली पोळी, वरण भात सगळं खाल्लं, ते झालं.
हम्म. हम्म. हम्म.
तो थांबला, म्हणे मी गाडी काढून आणतो. मला गाडी निकाल केला. मग मी जेव्हा निघायची वेळ किती, I guess आम्ही दोन वाजता निघालो,
हम्म.
दोन.
तर एक दीड पावणे दोन पावणे दोन वाजता मी आत गेलो. पावणे दोन वाजता suparna पूर्ण रेडी होती, चकाचक. मी आत गेलो आणि तिने माझ्याकडे बघून, चल पटकन बघ पंधरा मिनिटात निघायचंय, कि-, किती वेळ?
हम्म.
म्हटलं तीन मिनिटं दे, मोजून तीन मिनिटं. आणि त्यात बघितलं, म्हटलं ब्लॅक, आणि मला माहिती होतं माझ्याकडे ब्लॅक आहे, मला माहिती होतं माझ्याकडे व्हाईट आहे.
ओ.
तिसऱ्या मिनिटाला मी कपडे घालून रेडी होतो. तिच्याच मेकअप किट मधलं थोडंसं हे घेतलं, म्हटलं थोडा कर मॅडम, थोडा मे बी थोडा अच्छा दिखूंगा, म्हटलं थोडा केलं. आणि आम्ही दोन वाजता घराच्या बाहेर. का का डोक्याला ताण करून घ्यायचा, मी हे घालतो मी ते घालतो, तुम्ही केलं.
पण ही तुझी ट्रिक पुरुषांना सांग ना की तू काय ट्रिक वापरतोस रेडी होण्यासाठी?
आता सांगितले की ट्रिक हीच आहे. एक तर स्वतःच हे बघा, जर तुम्हाला आनंदी आयुष्य हवं असेल लग्नामध्ये आणि जर तुम्हाला उगाच नसता ताण ओढून घ्यायचा नसेल तर बायको जे करते ते नीट ऑब्झर्व
हा, की बायकोला बघायचं आणि मॅचिंग करायचं.
बायको जा.
करा. तिला मध्ये मध्ये कॉम्प्लिमेंट्स पण द्या जे खरं असतात की तू खूप छान दिसतेस, वा हो
हम्म. हा बेटा.
<laughs> तुझे रिॲक्शन बघितले?
आज आज ही लिपस्टिक वापरली छान, हे कॉम्बिनेशन छान दिसतंय, नाईस, माझ्याकडे पण असं आहे ना.
हो.
मग बायकोच सांगते, ए हो तुझ्याकडे पण एक ब्लॅक टी शर्ट आहे ना असा, हा मी घालू तो घालू, हो चांगला दिसेल हा. मग मी एक काम करतो ना, मग मी पण व्हाईटच घालतो, मस्त, अच्छा twinning, let's let's do a twinning.
running
ते म्हणते हो, मग बायको हो म्हणते, पटापट ते कपडे घालायचे, घराच्या बाहेर निघायचं, सॉर्टेड, काहीच टेन्शन घ्यायचं नाही.
मस्त यार. सगळ्यांना कळलं असेल की काय करायचं नेक्स्ट टाइम.
बायको पण खुश होते की चला बरं नवरा
बायको खुश,
बायको पण खुश होईल
मॅचिंग मॅचिंग कपडे घालतो माझ्याबरोबर.
येस.
वगैरे वगैरे. नाही तर मुलींनाच हवं असतं की नवऱ्याने आपल्याबरोबर मॅचिंग करावं. इकडे उलट आहे थोडं.
<laughs> इझी आहे ते.
मी सी मी खूप खूप रील्स मध्ये बघितलंय, do smart work not hard work.
इझी आहे. <laughs> Hard work.
<laughs> त्या रील्स बघून बघून हा फायदा आहे.
<laughs>